माणिकराव कोकाटेही या बैठकीला उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी अवकाश संशोधन क्षेत्रातल्या असंख्य संधी जाणून अवकाश तंत्रज्ञानाचं क्षेत्र आपलंसं करून अवकाश उद्योजक होण्याच्या दिशेनं वाटचाल करावी, असं आवाहन भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे माजी अध्यक्ष डॉक्टर के सिवन यांनी केलं आहे. पुण्यात दिघी इथं आर्मी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या एकतीसाव्या स्थापना दिनाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी ए आय टीतर्फे दिला जाणारा जीवन गौरव पुरस्कार डॉक्टर के सिवन यांना भारतीय लष्कराच्या दक्षिण मुख्यालयाचे प्रमुख लेफ्टनंट जनरल धीरज सेठ यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. विद्यार्थ्यांनी अवकाश संशोधनाकडेही करिअर म्हणून बघण्याचा सल्ला त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. अवकाश संशोधन क्षेत्रातही खासगीकरणाचं युग सुरू झालं आहे. विद्यार्थ्यांनी या क्षेत्रात स्वतःच्या करिअरसोबतच आपल्या देशाप्रती असलेली बांधिलकी ओळखून या क्षेत्रात योगदान देण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. अग्निबाण आणि उपग्रहांच्या निर्मितीच्या क्षेत्रात युवा अवकाश उद्योजक अतिशय मोलाची भूमिका निभावू शकतील. समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत अवकाश तंत्रज्ञानाची उपलब्धता आणि विनियोग पोहोचवण्याची आवश्यकता आहे, असं त्यांनी नमूद केलं. यावेळी विविध क्षेत्रात उत्तम कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. उत्तम कथाकथनाची शैली असणाऱ्या सर्जनशील लेखक लोकांसाठी वेव्जनं एक विशेष संधी उपलब्ध करून दिली आहे. वेव्ज कॉमिक क्रॉनिकल्स या उपक्रमाअंतर्गत अशा रोचक